आजच्या तरुणांमध्ये कधी काय लोकप्रिय होईल याचा नेम नाही. भारतीय विंग कमांडर यांच्या सुटकेनंतर आता त्यांची हेअर आणि मिशांची स्टाईल सोशल मीडियावर तुफान व्हायरल आणि लोकप्रिय झाली आहेत. पाहूया त्यावरचा हा खास रिपोर्ट. अभिनंदन hairstyle आणि mustache लोकप्रिय. विंग कमांडर वर्धमान यांच्या स्टाईलचा बोलबाला. सोशल मीडियावर अभिनंदन वर्धमान सुपरहिट. पाकिस्तानच्या ताब्यात असलेले भारतीय वायुदलाचे विंग कमांडर अभिनंदन वर्धमान हे वाघा बॉर्डरवरून सुखरूप मायदेशी परतल्यानंतर त्यांचं सर्वत्र कौतुक झालं. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्यांची मिशी ठेवण्याची स्टाईल आणि डोक्यावरील बारीक हेअरकट तरुणांमध्ये जाम फेमस झालाय. तामिळनाडू, कर्नाटक या राज्यामध्ये अभिनंदन hairstyle आणि mustache तुफान लोकप्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. तशा पोस्ट सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आल्या आहेत. तुम्ही इथं पाहू शकता रोहित शिंदे अशा व्यक्तीच्या वॉलवर त्यांनी तसे हेअरकट करून स्वतःचे फोटो पोस्ट केलेत. मग या अभिनंदन hairstyle आणि mustache स्टाईलमध्ये महाराष्ट्र कसा मागे राहील? तिकडे कोल्हापुरातल्या एका सलूनवाल्यानं अभिनंदन वर्धमान यांना अनोख्या पद्धतीनं सलाम केलाय. जे तरुण अभिनंदन यांचा हेअरकट किंवा मिशांची स्टाईल ठेवतील त्यांना मोफत सेवा देण्याचा उपक्रम त्याने राबवलाय.
यांचा मला आज गर्व वाटतोय. तर त्यांच्यासारखं जे कोणी मिशी वगैरे ठेवणार आहेत तर त्यांच्यासाठी आम्ही पूर्णतः हेअरकट आणि mustache फ्री ठेवलेला आहे.
सकाळपासून किती तरुणांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे?
सकाळपासून खूप जणांनी हेअरकट आणि बियर्ड करून गेलेले आहेत, तर एक 10 जण तरी मूछ ठेवून गेलेले आहेत आमच्याकडे आणि त्यांना अभिमान आहे.
त्यासाठी सकाळपासून अनेक तरुणांनी या ठिकाणी येऊन गर्दी केली आणि अभिनंदन यांच्याप्रमाणे मिशांच्या स्टाईलची मागणी केली.
ते आमचे इंडियाचे पायलट आहेत, प्लस त्यांचे hairstyle किंवा त्यांचे मुस्ताज वगैरे जे आहेत ते फार लोकप्रिय व्हायला लागलेत आणि त्यांचं बघून आम्हालाही काहीतरी करावी अशी आम्हाला थोडी आवड झाली त्यांच्याकडून. त्यामुळे आम्ही सेम त्यांच्या टाईप लुक काहीतरी करावा आणि त्यांच्यासाठी काहीतरी योगदान करावा त्याच्यासाठी आम्ही ठेवलेलं आहे.
आजची तरुणाई आणि आजचा social media हा ताज्या घडामोडींचं प्रतिबिंब आहे असं म्हटल्यास ती अतिशयोक्ती ठरणार नाही.
ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात तरुण आहेत ते येत आहेत आणि आपल्या मिशांची स्टाईल आहे ती अभिनंदन यांच्यासारखी या ठिकाणी ठेवण्याचा ते प्रयत्न करत आहेत आणि त्या उपक्रमाला या दुकानदारांनी देखील साथ दिली आहे की जे अभिनंदन यांच्या पद्धतीनं मिशांची स्टाईल ठेवतील त्यांचे मोफत आहे ती या ठिकाणी सेवा ते करणार आहेत. कॅमेरामन सुनील काटकरसह विजय केसरकर, TV9 Marathi, Kolhapur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.